नवीन अंगणवाडीचे बांधकाम निकृष्ट दर्जाचे, सरपंच, सचिव, जे ई यांच्यावर कारवाईची मागणी. पुसद तालुक्यातील मौजे गाजीपूर येथील नवीन अंगणवाडी इमारतीचे बांधकाम झालेले असून संपूर्ण अंगणवाडी स्लॅबमधून पाणी गळत आहे. अंगणवाडी बांधकाम सुरू असताना अंगणवाडीच्या इमारतीचे पिल्लर सुद्धा पाहिजे तसे गड्डे करून न बांधल्यामुळे अंगणवाडी पिल्लर विना बांधून असल्याचे दिसून येत आहे. या निकृष्ट अंगणवाडीच्या बांधकामाची तक्रार प्रेमराव रामराव सरगर यांनी उपअभियंता जिल्हा परिषद बांधकाम यांच्याकडे तक्रार दाखल केली आहे. अंगणवाडी गळतीबाबत इंजिनियर शशिकांत गोजेवार यांना विचारणा केली असता थोडीफार गळत असते असे त्यांचे म्हणणे आहे. परंतु अंगणवाडी बांधकाम होतानाच बांधकाम निकृष्ट दर्जाचे झाल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे गावकऱ्यांनी तक्रार दाखल करून चौकशीची मागणी केली आहे.
मी प्रेमराव रामराव सरगर, शेतकरी संघटनेचा कार्यकर्ता असून गाजीपूर गावा गावचा रहिवासी असून गावामध्ये अंगणवाडीचे काम नि निकृष्ट दर्जाचे झालेले लक्षात आले. तर पाया खोल खोदला नाही, बांधकाम वरूनच सुरू केले, पुन्हा डस्टमध्ये काम केले, माती मिश्रित रेतीत काम केले, त्याची क्युरिंग केली नाही, पाणी वापरले नाही बरोबर, स्लॅब पूर्णपणे स्लॅब बोगस काम झालं, स्लॅब पूर्णपणे गळती लागली स्लॅबला. भविष्यात हा स्लॅब अंगणवाडीतल्या लेकरावर जर पडला तर याचं जबाबदार कोण, याची कार्यवाही होणे आवश्यक आहे. जबाबदार सचिव, सरपंच, अभियंता यांच्यावर कार्यवाही होणे आणि स्लॅब पुन्हा होणे यांनी याचा गोरखधंदा असल्यामुळं हे डागडूग करण्याच्या प्रयत्नात आहे. असं कोणत्याही प्रकारची डागडुगी न करता स्लॅब पुन्हा पाडून नवीन टाकण्यात यावा, भविष्यात जीवित्वाची हानी होऊ नये याकरिता मी तक्रार केलेली आहे.